नमस्ते, श्री आरी वर्क ऑनलाईन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण या अशा आज आपण या अशा बुट्ट्या बनवायला शिकणार आहोत. मी इथे हे चिपकून घेतले आहे बघा, सर्कल हे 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 चार चिपकून घेतलेले आहेत. त्याच्यासाठी शुगर बीट्स हे बघा, गोल्डन मनी, थ्री एम एम बोला, फोर एम एम बोला, म्हणजे जशी तुम्हाला डिझाईन तयार करायची आहे तशी तुम्ही करू शकता. ही बघा, मी गाठ मारून घेतलेली आहे. आता आपल्याला याला शुगर बीट्स लावायचे आहेत. एक दोन तीन, तीन घेतले, इथे लावले, खालून खेचला धागा, धागा कधी पण फिट्ट खेचून घ्यायचा. एक दोन तीन, परत घेतले तीन मणी, तीन तीन, असे तीन तीन घेऊन सर्कल पूर्ण करून घ्यायचा. तीन, एक दोन तीन, खालून फिट्ट खेचला, परत काढला, एक दोन तीन टाकला. हे बघा, यामध्ये गॅप नाही दिसला पाहिजे. आता बघायचे किती मणी बसतात. एक दोन तीन, तीन नाही बसत, दोनच बसतात. मग एक मणी कमी करायचा, कारण जास्त मणी बसला तर तो बरोबर दिसणार नाही. हे बघा, हा मी स्टिच काढला, हा असा काढला, हा खेचायचा, त्याच्या पुढचा जो मणी आहे ना त्याच्याकडून पण एक स्टिच घ्यायचा खालूनच, म्हणजे दिसला नाही पाहिजे. आता आपल्याला लॉक करायचा आहे. परत तिथूनच एक काढला आणि हे हा धागा आहे ना थोडा छोट्यामध्येच लॉक करायचा, म्हणजे तो दिसून नाही आला पाहिजे. हे असं काढला, हा लॉक केला. आता आपल्याला ही बनवायची आहे, तर याच्या हे थ्री एम एमचे मणी टाकून घ्यायचे, एक एक घेऊन. हा मी धागा काढला, एक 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 एकच टाकायचा. हा पूर्ण सर्कल कंप्लीट करून घ्यायचा. हे बघा आता माझा हा सर्कल पूर्ण होत चाललाय. परत जवळ एक स्टिच घ्यायचा, पहिला हा एकदम फिट्ट करून घ्यायचा आतून खेचून, आणि एक बाजूला परत एक डबल दुसरा स्टिच घ्यायचा, हे बघा, आणि गाठ मारून घ्यायची, कारण आपल्याला धागा फिरवायचा आहे ना, तर इथे गाठ लॉक, गाठ म्हणजे लॉक करायलाच लागेल, त्याच्यानंतरच आपण दुसरा वर्क चालू करू शकतो. ही माझे सर्कल कंप्लीट झालं. आता मी एक शुगर बीट घेईन आणि एक मणी, एक शुगर बीट एक व्हाईट बीट, हे बघा, आणि हा बसवायचा. हा घेतला, खालून धागा अडकवला, बाहेर काढला, न परत इथे एक स्टिच घ्यायचा आणि हे त्याच्या बाजूने एक लॉंग स्टिच घेऊन परत एक त्याच्या जवळच स्टिच घ्यायचा. आपल्याला जसा धागा फिरवायचा आहे ना, जसं स्टिच घ्यायचं आहे ना त्याप्रमाणे आपल्याला हा पण हा स्टिच एक डबल स्टिच घ्यायलाच लागेल. परत एक शुगर बीट, एक व्हाईट मणी, हे बघा, असं पण आपल्याला करता येईल. हे असं आणखी एक पद्धत आहे. हा परत मी याच्यात हा लावला आहे ना आपण व्हाईट मणी, त्याच्या जवळूनच हा एक स्टिच घेतला. जिथे तुम्हाला धागा फिरवायचा आहे तुम्हाला इथे मणी लावायचा आहे, मग एक स्टिच इथे घ्यायचा, पण आपल्याला एवढ्या लांब नाही लावायचा आहे, तर आपल्याला परत मग हा जवळूनच घेतला. हा बघा, हा एक पद्धत आहे. एक डायरेक्ट लॉक करायचा. हा एक शुगर बीट घेतला, हा एक व्हाईट मणी घेतला, हा मिनी टाकला. हे बघा ना, आता आपल्याला इथे लॉक करायचा. एक घेतला, आता लगेच हा धागा काढला, इथे एक छोटासा स्टिच घेतला आणि हा आपण लॉक केला. म्हणजे दोन पद्धतीने आपण लावू शकतो. आता हा मी तुम्हाला सर्कल परत बनवून दाखवते. हे बघा, माझं आता पूर्ण होत चालले. मी बोलली ना तुम्हाला दोन प्रकारे आपण घेऊ शकतो, दोन प्रकारे आपण घेऊ शकतो. हे असं हा इथे जवळ स्टिच घेतला, परत एक स्टिच घेतला, एक शुगर बीट आणि एक मणी. हे हातासाठी नाहीतर गल गला बनवतो त्याच्यात, कुठे पण आपण करू शकतो. फक्त आपल्याला मणी बरोबर लावता आली पाहिजे आणि स्टिच बरोबर करता आला पाहिजे. हे बघा, हा आपला झाला पूर्ण. असंच आपण म्हणजे स्टिच करून नथीला बोलो, नथ बोला किंवा आणखी कुठलं पॅटर्न बनवायचं असलं का आपण असंच तयार करू शकतो. हा बघा, आता हा बनवायचा आहे आपल्याला. आता हा बनवायचा आहे इथे, याला पण आपल्याला शुगर बीटची लाईन टाकून घ्यायची. हे बघा, मी शुगर बीट लावत घेतले तीन तीन करून.
आता हा आपल्याला टोक बनवायचा आहे. हा एक घेतला, इथे एक स्टिच घ्यायचा, परत हा वरच्या साईडला एक स्टिच करायचा आणि एक इथे स्टिच करायचा, म्हणजे टोटल तीन स्टिच करायचे आणि मग शुगर बीट टाकायचे. एक, दोन, तीन. हे बघा कधी बरोबर आपल्याला तसा शेप येतो.
Beads.
माझा हे पूर्ण झाले. आता आपण लॉक करूया. परत इथे एक स्टिच घेतला, लॉक झाले. आता हे आपल्याला असे मणी लावायचे आहेत. याचे दोन भाग करायचे, म्हणजे कुठून लावायचे आहे कुठून नाही, त्यासाठी पेन्सिलने म्हणजे इथून ते इथपर्यंत असे मणी लावायचे. हे मणी एक एकच घ्यायचे. याचा मधला भाग काढायचा आहे बघा. आता आपल्याला इथून लाईन टाकायची आहे. पहिला धागा बाहेर काढला, एक एक मणी टाकायचा, एक, आणि खालून घट्ट करायचा, खेचायचा, परत एक, परत खालून खेचायचा घट्ट. असं आपल्याला इथपर्यंत करायचं आहे. हे बघा आता कंप्लीट होईल आपलं.
ना हा एक. आता आपल्याला इथे लॉक करायचं, जिथे आपली लाईन संपते ना तिथे आपल्याला लॉक करायलाच पाहिजे. हा इथे लॉक केला. आता आपल्याला इथून दुसरी लाईन टाकायची. हा एक शुगर बीट घेतला ना, हे गोल्डन मनी घेतले. हा आपण धागा काढला. डबल स्टिच, परत साईडून स्टिच आतमध्ये टाकला. आपल्याला कसं लावायचे तसं, जवळ लावायचे जवळ, लांब लावायचे लांब, त्याप्रमाणे टाका घ्यायचा. हे बघा, हे माझं झालं. आता लॉक करायचं. आता आपल्याला इथे मणी टाकायचे आहेत. जरा आतूनच धागा घ्यायचा. हे बघा, असा घेतला ना, असा लॉक.